एकदा एका विदेशी पत्रकार मित्राने त्याच्या एका भारतीय मित्राला विचारलं की, जगात जिथे कुठे अन्याय होता, तिथे तिथे क्रांती झाली आहे. परंतु भारतात का नाही? आजही भारतात जातिव्यवस्था आणि वर्णव्यवस्था आहे तर ही गुलाम लोकं विरोध का करत नाहीत? क्रांती का करत नाहीत? हा प्रश्न ऐकून त्या मानवतावादी सज्जन मित्राने त्याला उत्तर दिले. ही लोकं मुलं जन्माला घालू शकतात पण त्याचं नाव काकांना विचारल्याशिवाय ठेवू शकत नाहीत. ही लोकं घरं बांधू शकतात पण काकांच्या परवानगीशिवाय घरात पाय सुद्धा ठेवू शकत नाहीत. ही लोकं लग्न करू शकतात पण काकांना विचारल्याशिवाय तारीख किंवा मुहूर्त काढू शकत नाहीत. ही लोकं कुठलाही व्यवसाय करू शकतात पण त्याचा मुहूर्त काढू शकत नाहीत. ही लोकं आपल्या जीवनातील कुठलाही निर्णय स्वतः घेऊ शकत नाहीत. आपल्या आईबापांपेक्षा जास्त विश्वास काका वर असतो. वास्तववादी विज्ञानापासून आजही समाज दुरावलेलाच आहे. आजाराला देवाचा कोप मानतात ती लोकं काय क्रांती करणार? आपल्या उपाशी भावाला किंवा खऱ्या गरजवंताला ते मदत करणार नाहीत तर नको त्या ठिकाणी चांगुलपणा दाखविण्यासाठी हजारो, लाखो रुपयाची खैरात करतील. ज्यांच्या दिवसाची सुरुवातच अंधश्रद्धांशिवाय होत नाही, अशी वैचारिक गुलाम लोकं कधीच क्रांती करू शकत नाहीत. खोट्या आणि भ्रामक कल्पनांमध्ये जोपर्यंत एखादा व्यक्ती अडकवून आहे, तोपर्यंत तो गुलामच राहील. तोपर्यंत तो गुलामच असेल.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.